प्रश्न 1. मी संसार माझा रेखीते मालिकेत दीप्ती केतकरची अनुप्रिया ही व्यक्तिरेखा प्रेक्षकांच्या हृदयात एवढी का घर करत आहे? उत्तर. अनुप्रिया ही फक्त एका स्त्रीची कथा नाही, तर प्रत्येक आई, पत्नी, सून आणि मुलीचा आवाज आहे. ती स्वतःच्या स्वप्नांना बाजूला ठेवून कुटुंबासाठी जगते, पण तिच्या अंतर्मनात एक दडपलेली आर्तता आहे. पुढील भागांमध्ये आपल्याला दिसेल की अनुप्रिया हळूहळू स्वतःसाठी उभी राहायला शिकते. हीच तिची खरी रेखाटलेली संसार कथा ठरणार आहे. ही भूमिका दीप्तीने इतक्या भावनिक पातळीवर साकारली आहे की प्रेक्षकांना ती स्वतःच वाटते. प्रश्न 2. मालिकेत अनुप्रियाच्या नवऱ्याची भूमिका साकारणारा हरीश दुधाडे, त्याच्या पात्रात काही लपलेले रहस्य आहे का? उत्तर. हो. प्रोमोमध्ये दिसणारा शांत, स्थिर आणि जबाबदार नवरा प्रत्यक्षात एका मोठ्या द्वंद्वात अडकलेला आहे. कथानक पुढे जाताना त्याच्या भूतकाळातील एक स्त्री पुन्हा त्याच्या आयुष्यात येते. ही एंट्री मालिकेत भूकंप घडवेल. अनुप्रियाचं जग कोसळेल का, की ती आपल्या संसाराला पुन्हा जोडेल? हा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात कायम राहील. प्रश्न 3. अनुप्रियाच्या सासूबाईंचा कठोर स्वभाव पाहून प्रेक्षक चिडले आहेत, पण यामागे काही गुपित दडलेलं आहे का? उत्तर. अगदी हो. सासूबाईंच्या कठोरतेमागे एक भूतकाळ आहे. त्यांनी स्वतः अपमान, त्याग आणि विश्वासघात अनुभवलेला आहे. त्यामुळे त्या अनुप्रियाकडे कठोरतेने पाहतात. पण कथानकात एक हृदयस्पर्शी क्षण येईल, जिथे सासूबाईंचे डोळे अश्रूंनी भरतील आणि प्रेक्षकांना त्यांचं हृदयही कोमल असल्याचं जाणवेल. प्रश्न 4. प्रोमोमध्ये अनुप्रियाची मुलगी तिची शक्ती म्हणते, पण ही मुलगी पुढे काय भूमिका निभावणार आहे? उत्तर. ही मुलगीच अनुप्रियाच्या परिवर्तनाची सूत्रधार ठरणार आहे. ज्या आईने आयुष्यभर स्वतःला विसरलं, तीच मुलगी तिचं स्वप्न परत उजळवणार आहे. पण पुढे एका मोठ्या अपघाताने ही नात्यांची घडी हलणार आहे. आई मुलीच्या नात्याची ही भावनिक परीक्षा प्रेक्षकांना आसवांनी भिजवेल. प्रश्न 5. दीप्ती केतकरने अनुप्रियाची भूमिका स्वीकारताना नेमकं काय विचार केलं असेल? उत्तर. दीप्तीने मुलाखतीत सांगितलं की ती स्वतः अनुप्रियासारखीच आहे, पण फरक एवढाच की तिच्या आयुष्यात आधार आहे, तर अनुप्रियाचं जग एकाकी आहे. म्हणूनच ती ही भूमिका मनापासून करते. तिच्या अभिनयात अस्सल भावनांचा ओघा आहे. पुढील भागांमध्ये आपण दीप्तीला एका पूर्ण वेगळ्या रंगात पाहणार आहोत, बंडखोर, आत्मनिर्भर आणि समाजाच्या चौकटी मोडणारी स्त्री म्हणून. प्रश्न 6. हरीश दुधाडे आणि दीप्ती केतकर यांचं ऑन स्क्रीन केमिस्ट्रीबद्दल सगळे बोलत आहेत, पण ऑफ स्क्रीन वातावरण कसं आहे? उत्तर. दोघांमधील संवाद खूप प्रामाणिक आणि व्यावसायिक आहे, पण सेटवर दोघांमध्ये एक गोड नातं जाणवतं. क्रू मेंबर सांगतात की काही सीनमध्ये दोघे संवाद लिहिलेल्यापेक्षा जास्त भावनिक होतात.
हा नैसर्गिक कनेक्शनच मालिकेला जिवंत ठेवतो. अफवा अशीही आहे की या दोघांमधील एक सिक्वेन्स पुढे प्रेक्षकांना चकित करणार आहे, कदाचित एक वेगळं नातं उलगडेल. प्रश्न 7. प्रेक्षक विचारतायत, ही मालिका फक्त कौटुंबिक आहे का, की यात मोठं ट्विस्ट येणार आहे? उत्तर, ही मालिका सुरुवातीला कौटुंबिक वाटते, पण लवकरच ती थरारक वळण घेते. एका नवीन पात्राच्या प्रवेशामुळे संपूर्ण कथेचा गाभा हादरून जाईल. हे पात्र अनुप्रियाच्या आयुष्याला पूर्णपणे बदलून टाकेल, कदाचित ती आपला संसार नव्याने रेखणार आहे. प्रश्न 8. आभा बोडस या अनुभवी अभिनेत्रीची भूमिका प्रेक्षकांच्या मनात उठून दिसते. तिचं पुढचं पाऊल काय असेल? उत्तर, आभा बोडस एका अशा व्यक्तिरेखेत दिसते जी सुरुवातीला खलनायिका वाटते, पण तीच पुढे अनुप्रियाची सर्वात मोठी साथीदार ठरणार आहे. तिचं अंतर्मन कोमल आहे, पण परिस्थितीने ती कठोर झाली आहे. पुढे तिचं एक गुप्त पत्र सर्व काही उघड करणार आहे, ज्यामुळे घरातील नात्यांची समीकरणं पूर्णपणे उलटतील. प्रश्न 9. ही मालिका इतर कौटुंबिक मालिकांपेक्षा वेगळी कशी ठरणार आहे? उत्तर, Mee Sansar Majha Rekhite फक्त घरगुती संघर्षावर नाही, तर आत्मोळख, स्त्रीचा पुनर्जन्म आणि नात्यांचं पुनर्रेखन या तत्वांवर आधारित आहे. प्रत्येक भागात प्रेक्षकांना एक मोरल शॉक मिळणार आहे, काहीतरी असं जे अपेक्षितच नसेल. ही मालिका साध्या स्त्रीची असाधारण कहाणी बनणार आहे. प्रश्न 10. आता सगळ्यांचा प्रश्न, मालिकेचा क्लायमॅक्स कसा असेल? अनुप्रियाचा संसार तुटेल की नव्याने उभा राहील? उत्तर, ही कथा अश्रूंनी, क्षमेद्वारे आणि आत्मविश्वासाने संपेल. अनुप्रिया आपल्या आयुष्याची नवी व्याख्या करेल. ती फक्त संसार सांभाळणारी नाही, तर संसार घडवणारी ठरेल.